सोशल मीडियावरती व्हायरल झालेला हा व्हिडिओ पाहून तुमच्याही काळजात धडकी भरेल. मुलांना जन्म दिल्यापासून पालकांवर एक मोठी जबाबदारी असते आणि ती म्हणजे योग्य प्रकारे त्यांचा सांभाळ करायची. पण आजकाल काही जण रील्सच्या एवढे आहारी गेले आहे की त्यांना कसलंच भान नसतं. आपल्या मुलांकडे असे दुर्लक्ष करतात आणि त्यांना त्याची मोठी किंमत मोजावी लागते. सध्या असाच एक धक्कादायक व्हिडिओ आपल्यासमोर आला आहे. आपल्या चॅनलवरती जर नवीन आले असाल तर नक्की सबस्क्राईब करा. या व्हायरल व्हिडिओमध्ये आपण पाहू शकतो की एक चिमुकली मंदिराच्या पायऱ्यांवरून खाली उतरताना दिसतंय. तिच्या आजूबाजूला तिचे पालक देखील दिसत नाही, पण पाठीमागून तिची आई व्हिडिओ रेकॉर्ड करत रील बनवल्याचे समजत आहे. व्हिडिओमध्ये चिमुकली खाली उतरत असताना अचानक तिचा तोल जातो आणि एक दोन पायऱ्यांवरून ती खाली कोसळते. मात्र सुदैवाने तिथून एक आजोबा वर चढून येत असतात. चिमुकली खाली पडतानाच पाहून आजोबा धावत तिच्याजवळ जातात आणि तिला उचलून घेतात. यामुळे सुदैवाने तिला जास्त काही इजा होत नाही. मात्र हा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होताच अनेक नेटकऱ्यांनी यावर आपल्या संतापजनक प्रतिक्रिया दिल्या आहे. मात्र तरी तुम्हाला या व्हिडिओवरती काय वाटते, तुमच्या प्रतिक्रिया मला जरूर कळवा.